श्रोतेहो नमस्कार. आजच्या वृत्तविशेष कार्यक्रमात आपलं मनपूर्वक स्वागत. श्रोतेहो, आज जागतिक सामाजिक न्याय दिन. समाजातल्या प्रत्येक घटकाला समान संधी मिळाव्यात, कोणत्याही प्रकारचे भेदभाव न करता प्रत्येकाला स्वतःच्या प्रगतीसाठी समान संधी प्राप्त व्हाव्यात, हा या दिनाचा मुख्य उद्देश आहे. या दिनाचं महत्त्व आणि सामाजिक न्यायाची मूल्य आत्मसात करण्यासाठी प्रत्येक घटकाची जबाबदारी काय असायला हवी याविषयी तज्ज्ञ व्यक्तींनी केलेलं विवेचन आजच्या वृत्तविशेषमध्ये आपण ऐकणार आहोत. श्रोतेहो, संयुक्त राष्ट्र महासभेनं 26 नोव्हेंबर 2007 रोजी आपल्या 62व्या अधिवेशनात 20 फेब्रुवारी हा दिवस जागतिक सामाजिक न्याय दिवस म्हणून घोषित केला. त्यानुसार 2009 साली प्रथमच हा दिवस साजरा करण्यात आला. मानवी हक्क आणि जगात दिसून येणारी असमानता यांच्यातली दरी दूर करणं हे सामाजिक न्यायाच्या कक्षेत येतं. त्यासाठी जागतिक स्तरावर प्रयत्न सुरू आहेत. भारतात स्वातंत्र्योत्तर काळापासून सर्वांना सामाजिक न्याय प्रस्थापित करण्याच्या दृष्टीनं अनेक महान नेत्यांकडून प्रयत्न झाले. तसंच शासकीय पातळीवर देखील विविध योजना आणि उपक्रम राबवले जात आहेत. मात्र सामाजिक न्यायासाठी शासनासोबतच समाजातल्या प्रत्येक घटकानं देखील आपली कर्तव्य किंवा जबाबदारी पार पाडणं आवश्यक आहे. याविषयी ठाण्यातल्या जोशी बेडेकर महाविद्यालयाच्या प्राध्यापक आणि लेखिका प्रज्ञा पंडित यांनी आकाशवाणीशी बोलताना अधिक माहिती दिली.
सामाजिक न्याय म्हणजे नेमकं काय हे आपण समजून घेऊयात. तर सामाजिक न्याय म्हणजे कोणत्याही प्रकारचा भेदभाव न करता प्रत्येक व्यक्तीला सन्मानाने जगण्याचा हक्क मिळावा. जाती, धर्म, लिंग, आर्थिक स्थिती, भाषा यावर आधारित कोणालाही कमी लेखले जाऊ नये ही या दिवसामागची, या संकल्पनेची मुख्य भूमिका आहे. सामाजिक न्याय का आवश्यक आहे? तर आपला भारत देश हा विविधतेत एकता या तत्वावर उभा आहे. पण अनेक शतकांपासून समाजात जातीभेद, स्त्री पुरुष असमानता, आर्थिक विषमता आणि शिक्षणाची तफावत यासारख्या समस्या आधी होत्या आणि दुर्दैवाने आताही काही प्रमाणात आहेत. यामुळे अनेकांना त्यांच्या योग्य संधींपासून वंचित राहावं लागतंय. आतापर्यंत अनेक समाज सुधारकांनी आणि थोर नेत्यांनी आपल्या संघर्षातून समाजाला नवीन विचार दिला आणि समानतेचा मार्ग मोकळा करून दिला. उदाहरण सांगायचं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारतीय संविधानाचे शिल्पकार म्हणून ओळखले जातात. त्यांनी दलित, वंचित आणि शोषित घटकांसाठी आरक्षण, समता, शिक्षण आणि सामाजिक न्यायाचे तत्वज्ञान मांडले. महात्मा फुले यांनी स्त्री शिक्षण आणि मागासवर्गीयांसाठी शिक्षणाची संधी उपलब्ध करून दिली. सावित्रीबाई फुले या भारतातील पहिल्या महिला शिक्षिका होत्या, ज्यांनी महिलांच्या शिक्षणासाठी आजन्म कार्य केले.
छत्रपती शाहू महाराज यांनी वंचित समाजाच्या विकासासाठी शिक्षण आणि आरक्षण धोरणे राबवली. साने गुरुजी यांनी समाजात भेदभाव नष्ट व्हावा, सर्व जाती धर्मातील लोकांनी एकत्र यावे याच्यासाठी अहोरात्र मेहनत घेतली. हरिजनांसाठी उपोषण करून त्यांनी जातीभेदाविरोधात संघर्ष केला. स्वातंत्र्यवीर सावरकर यांचं योगदान केवळ स्वातंत्र्य लढ्यासाठीच नाही, तर जातीभेद, अस्पृश्यता आणि सामाजिक विषमता दूर करण्यासाठीही त्यांनी संघर्ष केला. पतित पावन मंदिर स्थापून अस्पृश्यांना मंदिर प्रवेशाचा अधिकार त्यांनी मिळवून दिला. त्यांच्या विचारांमध्ये समाजातील प्रत्येक घटकाला समान स्थान मिळावे ही स्पष्ट भूमिका होती. शिक्षण आणि सामाजिक सुधारणा याच्यासाठी गोपाळ गणेश आगरकर यांनी कार्य केले. लोकहितवादी गोपाळराव देशमुख यांनी जातीभेद निर्मूलन आणि विधवा पुनर्विवाहासाठी लढा दिला. महर्षी धोंडो केशव कर्वे यांनी विधवा पुनर्विवाहासाठी योगदान केले. पंडिता रमाबाई यांचेही कार्य आज अजूनही सगळेजण जाणून आहेत. पण मंडळी, आत्ताच्या या काळात सामाजिक न्यायासाठी आपण काय करू शकतो याचाही विचार करायला हवा. आजचा हा जो सामाजिक न्याय दिवस आहे हा फक्त राष्ट्रीय स्तरावरच नाही तर आंतरराष्ट्रीय स्तरावर आज साजरा केला जातो. याच्या मागचं कारण हेच आहे की न्यायाचा प्रचार आणि प्रसार करणं ही जगाची गरज होऊन बसली आहे. अन्याय हा कुठल्या एका देशाचा प्रॉब्लेम नाही, एका देशाची समस्या नाही, तर आंतरराष्ट्रीय स्तरावरती या समस्या आज बघायला मिळतात. आणि म्हणूनच प्रत्येकाने विचार करायला हवा की वैयक्तिक स्तरावरती या सामाजिक न्यायाची स्थापना व्हावी, त्याचा प्रसार व्हावा, याच्यासाठी मी काय करू शकतो? तर काही गोष्टींची काळजी आपण नक्कीच घेऊ शकतो. शिक्षणाचा प्रसार करायला हवा. समाजातील प्रत्येक मुलाला, प्रत्येक मुलीला शिक्षण हे मिळायलाच हवे. मग आपण आपल्या आसपास डोळसपणाने हे बघायला हवं की कोणी शिक्षणापासून तर वंचित नाहीये ना, जर असेल तर त्याच्यासाठी मी माझ्या परीने काय मदत करू शकतो याचा विचार करायला हवा. त्यानंतर स्त्री पुरुष समानता राखणे ही गरज आहे काळाची. प्रत्येक क्षेत्रामध्ये कामाच्या असो, व्यवसायाच्या असो, शिक्षणाच्या असो, सगळ्या संधी स्त्री पुरुषांना समान पद्धतीने मिळायला हव्यात याकडे आपण लक्ष द्यायला हवे. आणि जर ते घडत नसेल तर ते समाजापुढे आणायला हवे. जातीभेद नष्ट करायला हवेत. आता आपण जी उदाहरणं बघितली, जी महान नेत्यांची नावं बघितली, यांनी मागच्या शतकामध्ये काम केलेलं आहे. जातीभेद नष्ट करण्यासाठी त्यांनी तेव्हा काम केलंय आणि आता या 21व्या शतकातही जर जातीभेद असतील तर ते नष्ट करण्यासाठी आपणही वैयक्तिक स्तरावरती जबाबदारी घ्यायला हवी. प्रत्येकाला समान संधी मिळायला हवी. गरजू लोकांना मदत करून समाजाचा आधार आपण बनायला हवं. आपण आपल्या परीने आर्थिक, कौटुंबिक, सामाजिक जी काही मदत करू शकू ती ती मदत या वंचितांसाठी करायला हवी. कायद्याचा सन्मान करायला हवा. संविधानाने आपल्याला आपल्या आयुष्याला गरजेचे असणारे सर्व हक्क दिलेले आहेत.
त्या सगळ्या हक्कांचं आपण रक्षण करायला हवं. त्यामुळे सामाजिक न्याय हा फक्त कायद्याचा मुद्दा नाहीये, हा फक्त लेखी व्यवहार नाहीये, हे फक्त लिखाण नाहीये, तर हा आपल्या विचारसरणीचा एक भाग आहे. आपण सर्वांनीच सामाजिक न्याय हा विचारसरणीचा आणि आपल्या कृतीचा विषय करायला हवा. आपल्या दैनंदिन आयुष्यात आपण सगळ्यांनी हा संकल्प केला पाहिजे की जात, धर्म, लिंग याच्या आधारावर कोणालाही दुय्यम वागणूक मी मिळू देणार नाही किंवा मिळणार नाही. श्रोते हो, कालच आपण शिवजयंती साजरी केली. आपल्या MAHARASHTRA ला छत्रपती शिवाजी महाराजांचा वारसा लाभला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांसारखे दैवत आपल्या MAHARASHTRA ला मिळाले. महाराजांनी स्वराज्य बनवताना नेहमीच सर्व धर्म समभाव आणि सामाजिक न्यायिकतेला प्राधान्य दिलं. त्यांच्या सैन्यात 18 पगड जातींची माणसं होती, पण स्वराज्यासाठी या मावळ्यांना तयार करताना महाराजांनी कधीच त्यांची जातपात बघितली नाही. कुठल्याही जातीचे असले तरी फक्त ते महाराजांसाठी मावळेच होते आणि हे उदाहरण महाराजांनी सगळ्या जगापुढे आणलं. हाच आदर्श आपण आज घेण्याची नितांत आवश्यकता आहे. महाराजांची फक्त गोष्टी किंवा पुस्तकं याच्यापुरताच त्यांचे आदर्श मर्यादित न ठेवता आपण आपल्या रोजच्या विचारसरणीत ते बाणवले पाहिजे. 800 वर्षांपूर्वी महाराजांच्या मनातलं स्वराज्य आज आपल्याला प्रत्यक्षात आणायचं असेल तर त्यासाठी सामाजिक न्यायाचे महत्त्व आपण सगळ्यांनीच लक्षात घेऊन त्याप्रमाणे आचरण केले पाहिजे.
श्रोतेहो, समाजासोबतच न्यायपालिकेत देखील सर्वांना समान न्याय देण्यासाठी राज्य आणि केंद्रीय विधी सेवा प्राधिकरणानं देखील काही महत्त्वाची पावलं उचलली आहेत. याविषयी माहिती देताना ज्येष्ठ कायदे अभ्यासक ॲडव्होकेट अविनाश भिडे म्हणाले,
आकाशवाणीच्या सर्व श्रोत्यांना विश्व सामाजिक न्याय दिवस याच्या खूप खूप शुभेच्छा. आता या संदर्भामध्ये कायदेशीर तरतुदींचा जर आपण विचार करायला गेलो तर त्याआधी आपल्याला समाजामध्ये जे काही वेगवेगळे विभाग पडतात त्याचा आपण विचार करू. आपण एक आर्थिक निकषांवरती आपण जर विचार केला तर उच्चस्तरीय म्हणजे आपल्याला श्रीमंत म्हणता येईल, मध्यमवर्गीय म्हणजे हायर इन्कम ग्रुपमध्ये म्हणता येईल, त्याचप्रमाणे लोअर इन्कम ग्रुप म्हणता येईल, किंवा अगदी गरीब कामगार किंवा अगदी रोजीरोटी मिळवणारे म्हणजे जो स्तर आहे असा स्तर आपल्याला बघता येईल. आणि दुसरा जर ग्रुप बघायचा झाला तर शैक्षणिक निकषांवरती जर ठरवलं तर एज्युकेटेड आणि अनएज्युकेटेड म्हणजे शिक्षित आणि अशिक्षित असा एक ढोबळ मनाने असे दोन ग्रुप पडतील. तर आपल्याला जर सामाजिक न्याय दिवसाचा जर विचार करायचा झाला तर समाजामध्ये सर्वांना समान न्याय कसा मिळेल असा जर विषय आपण विचार करायला गेलो तर मग आपल्याला पहिल्या लक्षात येतं ते अनएज्युकेटेड लोक आणि जे गरीब वर्गामधले आहेत किंवा ज्यांना रोजची भ्रांत आहे खाण्याची अशी जी लोक आहेत त्यांचे म्हणजे आपल्याला साध्या भाषेत तळागाळातली लोक ज्याला म्हणतो आपण त्यांना बऱ्याचशा सुविधा उपलब्ध नसतात अशा लोकांचा विचार करायचा झाला तर मग न्यायपालिकेनी काय कोणत्या सोयी ह्या करून ठेवलेल्या आहेत ज्याच्यामुळे त्यांना न्याय मिळू शकतो, ज्यांना न्याय असा सहजासहजी उपलब्ध होऊ शकत नाही. तर राज्य विधी सेवा प्राधिकरण आपल्याकडे आहे आणि केंद्रीय विधी सेवा प्राधिकरण आहे. आता हे विधी सेवा प्राधिकरण म्हणजे समाजातील ज्या घटकाला न्यायाची सेवा किंवा न्याय मिळवता येत नाही, मिळण्याची शक्यता कमी आहे कारण त्यांची आर्थिक परिस्थिती खूप कमी आहे किंवा त्यांना तेवढा खर्च करता येत नाही, तर अशा लोकांना मग काय करायचे, त्यांना जर संधीच मिळणार नाही आपल्या स्वतःला डिफेंड करण्याची किंवा स्वतःचे अधिकार शाबूत ठेवण्याची संधीच मिळणार नाही. आणि म्हणून विधी सेवा प्राधिकरण जे आहे आपल्या इथे, की राज्य विधी सेवा किंवा केंद्रीय विधी सेवा, तर या प्राधिकरणाने अशी सोय केलेली आहे की असे जे लोक आहेत की ज्यांना हा खर्च देता येत नाही, भागवता येत नाही, तर अशांना मोफत कसं त्यांचं केस चालवली जाईल असं इथे बघितलं जातं. त्यामुळे जर सरकारी केस असेल, ज्याला आपण स्टेट केस किंवा प्रायव्हेट केस म्हणतो, किंवा वैयक्तिक दाखल जर केलेली असेल, तर त्यातले जे आरोपी आहेत ज्यांना इथे आपल्याला पैसे खर्च करता येत नाही किंवा चांगले वकील देता येत नाही, तर मग विधी सेवा प्राधिकरणाकडनं त्यांना वकील दिले जातात आणि ते वकील त्यांचे फ्री ऑफ कॉस्ट he केस चालवतात आणि त्यांना मग तो जो काही त्यांची फीज असेल ती विधी सेवा प्राधिकरणामार्फत दिली जाते. त्याचप्रमाणे लोक अदालत पण आपल्या इथे घेतलेलं आहे. लोक अदालत दर 2 महिन्यांनी किंवा 3 महिन्यांनी आपल्या इथे भरवली जातात. काही वेळेला या दिवाणी दाव्यांमध्ये खूप वर्षानुवर्ष दावे चाललेले असतात आणि त्याच्यामध्ये काही समाजातल्या काही घटकांना खूपच वाईट परिस्थितीमध्ये जीवन जगावं लागतं. तर अशा लोकांनी जर थोडंसं ऍडजस्टमेंट केली, जर लोक अदालतीमध्ये त्यांची जर प्रकरण घेतली तर लवकरात लवकर त्याचा निर्णय होऊ शकतो, केसेसचा निपटारा होऊ शकतो. त्याचप्रमाणे मेडिएशन सेंटर्स पण निरनिराळ्या ठिकाणी उघडलेले आहेत जिल्ह्यांमध्ये. त्या मेडिएशन सेंटर्समध्ये सुद्धा ती केस कोर्टात जाण्याच्या आधी तिथे तडजोड काही होतीये का हे पण बघितलं जातं. त्यामुळे एकजूट, सद्भावना आणि समान संधी हे जे 3 आधारस्तंभ आहेत त्या याच्यावरती समाजामधल्या लोकांना मिळणं गरजेचं आहे. तर ती समान संधी मिळवून देण्याचं काम न्यायपालिकेने विधी सेवा प्राधिकरणामार्फत किंवा लोक अदालतीमार्फत किंवा मेडिएशन सेंटर्स उघडून ते केलेलं आहे आणि त्याचा गरजू लोकांनी जरूर लाभ घ्यावा अशी मी सर्व श्रोत्यांना विनंती करतो. आता यामध्ये आपण हे पण लक्षात घेतलं पाहिजे की काही लोकांना खूप अडचणींना तोंड द्यावं लागतं आणि त्यामुळे नवीन नवीन संधी त्यांना उपलब्ध होत नाही. मग ही नवीन संधी उपलब्ध करून देण्याचं काम देखील या सोशल जस्टिसद्वारे केलं जातं आणि त्याच्यासाठी हा 20 फेब्रुवारी हा दिवस मनवण्यात येतो. त्यामुळे खूप लोकांना ज्या अडचणी आहेत त्या अडचणी कशा सुटतील आणि त्यांच्यासाठी नवीन संधी कशा तयार होतील, म्हणजे जेणेकरून उदाहरण द्यायचं झालं तर काही लोक बेरोजगार असतात, त्यांना शिक्षण कमी असतं किंवा संधीच मिळत नाही, मग ती त्यांना ते योग्य ते शिक्षण देऊन त्यांना रोजगार कसा उपलब्ध होईल हे बघितलं पाहिजे. त्याचप्रमाणे त्यांना तो रोजगार नुसतं उपलब्ध नाही, त्यांना तो प्राप्त सुद्धा करून द्यायला पाहिजे, यासाठी प्रयत्न करणे हे सुद्धा एक मोठं सामाजिक काम करता येण्यासारखं आहे आणि ते आजच्या दिवसात ते होण्यासारखं आहे. आणि आजपासून आपण ती सुरुवात करूया की अशी अडीअडचणीत सापडलेल्या लोकांना मदत करून त्यांना संधी कशी उपलब्ध करून देता येईल हे पण आपण आज बघितलं पाहिजे.
श्रोतेहो, समाजातल्या प्रत्येक घटकाला समान न्याय मिळावा यासाठी आज शासकीय स्तरावर विविध प्रकारे प्रयत्न होताना दिसतात. मात्र सामाजिक न्यायाप्रती एक सुजाण आणि जागरूक समाज निर्माण होण्यासाठी आज प्रत्येक स्तरातून प्रयत्न होणं आवश्यक आहे. चला तर मग आपलं जीवन सुसह्य पद्धतीनं जगता यावं यासाठी संविधानानं दिलेल्या सर्व हक्कांचं संरक्षण करूया आणि सामाजिक न्याय प्रत्यक्षात आणूया. श्रोतेहो, आपला वृत्तविशेष हा कार्यक्रम आपण न्यूज ऑन AIR या ॲपवरही लाईव्ह ऐकू शकता. यासोबतच आमच्या MUMBAI AIR News या यूट्यूब वाहिनीवर कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. याबरोबरच आजचा वृत्तविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. संपादक आणि सादरकर्त्या सरस्वती कुवळेकर, निर्मिती सहाय्य गुरुनाथ तेरवणकर, लेखन आणि समन्वय रवींद्र वसंतराव लोखंडे आणि निवेदन कौस्तुभ पटाईत.